नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. जाहिरात क्रमांक 1 पाहिजेच श्री ज्ञानगंगा बहुउद्देशीय शिक्षण प्रसारक मंडळ संचलित ज्ञानगंगा माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, जामनेर, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव या अनुदानित विद्यालयात सन 2023 ते 2024च्या संच मान्यता मंजूर पदांना दिलेल्या अटी व शर्तीस अधीन राहून खालील पदे भरावयाची आहे. मित्रांनो, शिक्षण संस्थेचे नाव श्री ज्ञानगंगा बहुउद्देशीय शिक्षण प्रसारक मंडळ आहे. या शिक्षण संस्थेद्वारा संचालित विद्यालयाचे नाव ज्ञानगंगा माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय. ॲड्रेस आहे पत्ता जामनेर, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. या अनुदानित विद्यालयात म्हणजेच ज्ञानगंगा माध्यमिक व उच्च माध्यमिक अनुदानित विद्यालयात सन 2023 ते 2024च्या संच मान्यता मंजूर पदांना दिलेल्या अटी व शर्तीस अधीन राहून खाली दिलेले रिक्त पद भरण्यात येत आहे किंवा या ठिकाणी या विद्यालयात भरावयाची आहे. अनुक्रमांक 1, पदाचे नाव किंवा पदनाम कनिष्ठ लिपिक. कनिष्ठ लिपिकाचे पद आहे. पदसंख्या एक जागा. संवर्ग अनुसूचित जाती ऑब्लिक अनुसूचित जमाती, म्हणजेच schedule caste oblique schedule tribes, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती. अनुक्रमांक 2, पदाचे नाव प्रयोगशाळा सहाय्यक, लॅबॉरेटरी असिस्टंट. पदसंख्या एक जागा. संवर्ग जातीचा प्रवर्ग खुला प्रवर्ग, ओपनमधून ही जागा भरल्या जाईल. शिक्षण पदाच्या अर्हतानुसार कॉम्प्युटरचे ज्ञान आवश्यक, म्हणजेच पदाला अनुसरून कॉम्प्युटरचे नॉलेज आवश्यक आहे. इन्फॉर्मेशन सूचना: तरी वरील पदाकरिता येणाऱ्या उमेदवारांनी संपूर्ण मूळ कागदपत्रासह अर्ज घेऊन दिनांक 31/1/2025 वार शुक्रवार रोजी वेळ सकाळी 10 वाजता स्वखर्चाने विद्यालयात उपस्थित राहावे. उमेदवारांना या ठिकाणी स्पष्ट सूचना दिल्या आहेत की जे इच्छुक उमेदवार आहे, या येणाऱ्या उमेदवारांनी संपूर्ण मूळ कागदपत्रासह, म्हणजेच ओरिजिनल डॉक्युमेंटसहित मूळ कागदपत्रासह अर्ज घेऊन दिनांक 31 जानेवारी 2025 वार शुक्रवार रोजी वेळ सकाळी 10 वाजता स्वखर्चाने विद्यालयात उपस्थित राहावे. विद्यालयाचे नाव ज्ञानगंगा माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, जामनेर, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. सौ साधना गिरीश महाजन, सचिव, श्री ज्ञानगंगा बहुउद्देशीय शिक्षण प्रसारक मंडळ, जामनेर, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. क्रमांक 2 पाहिजेच श्री सरस्वती education society, Akola, register number F 676द्वारा संचलित. शिक्षण संस्थेचे नाव आहे श्री सरस्वती education society, Akola, register number F 676द्वारा संचालित.
खालील 100% अनुदानित शाळांमध्ये कनिष्ठ लिपिक पदे भरणे आहे. खाली 100% अनुदानित शाळा दिलेल्या आहे. या शाळांमध्ये कनिष्ठ लिपिक पद भरण्यात येत आहे किंवा कनिष्ठ लिपिकाचे पदे भरणे आहे. माननीय शिक्षण उपसंचालक, अमरावती विभाग, अमरावती यांचे परवानगी पत्र जावक क्रमांक दिला आहे. दिनांक आहे 23/1/2025 आणि माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक, जिल्हा परिषद अकोला यांचे परवानगी पत्र जावक क्रमांक दिला आहे. दिनांक आहे 16/12/2024नुसार. पदांचा तपशील या रकान्यात तक्त्यात दिला आहे. अनुक्रमांक, शाळेचे नाव, पद, शैक्षणिक पात्रता, प्रवर्ग. अनुक्रमांक 1, शाळेचे नाव श्री समर्थ माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, मानगाव, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला. पदाचे नाव कनिष्ठ लिपिक, एक जागा, पदाचे स्वरूप पूर्णवेळ. अनुक्रमांक 2, शाळेचे नाव श्री सरस्वती विद्यालय, देगाव, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला. पदाचे नाव कनिष्ठ लिपिक, एक जागा, पदाचे स्वरूप पूर्णवेळ. त्यानंतर आहे अनुक्रमांक 3, शाळेचे नाव स्वर्गीय सौ विजयताई देशमुख कनिष्ठ महाविद्यालय, आलेगाव, तालुका पातूर, जिल्हा अकोला. पदाचे नाव कनिष्ठ लिपिक, एक जागा, पूर्णवेळ. शैक्षणिक पात्रता कनिष्ठ लिपिक या पदासाठी HSC, MSc IT, typing Marathi 30, typing इंग्रजी 40. तर पहा, शैक्षणिक पात्रता आहे कनिष्ठ लिपिक या पदासाठी 12वी, 12वीसोबतच MSc IT, त्याचबरोबर typing Marathi 30 words per minute, typing इंग्रजी 40 वर्ड्स पर मिनिट. प्रवर्ग, जातीचा प्रवर्ग संवर्ग. एक पद अज, अनुसूचित जमाती, एक पद विमुक्त जाती आणि एक पद इमाव, इतर मागास वर्गीय. इन्फॉर्मेशन, सूचना: इच्छुक उमेदवारांनी आपल्या मूळ कागदपत्राच्या सत्यप्रतीसह स्वहस्ताक्षरात दिनांक 28/1/2025पर्यंत संस्थेचे कार्यालय, संस्थेच्या कार्यालयाचा पत्ता दिला आहे. या संस्थेच्या कार्यालयात ठीक 11 ते 5 या वेळेत अर्ज सादर करावे. अध्यक्ष ऑब्लिक सचिव, श्री सरस्वती एज्युकेशन सोसायटी, अकोला. ठिकाण दिले आहे अकोला आणि दिनांक आहे 24/1/2025, म्हणजे 24 जानेवारी 2025. जाहिरात क्रमांक 3, Saint Vincent Pallotti School, Besa, CBSE affiliation number 1131047. शाळेचे नाव सेंट विन्सेंट पलोटी स्कूल, बेसा. रिक्वायर्ड पाहिजेत qualified and experienced staff 2025 to 2026. शैक्षणिक सत्र 2025 ते 2026करिता गुणवत्ताधारक आणि अनुभवी स्टाफ भरण्यात येत आहे. पदाचे नाव mother teacher, nursery to grade 2, Montessori, NTT, D.Ed, PRT, primary teachers. विषय आहे English, Hindi, Marathi, maths, EVS. त्यानंतर.
नंतर आहे TGT, trained graduate teacher. विषय English, Hindi, Marathi, maths, science, social science, computer. त्यानंतर आहे पदाचे नाव TGT counsellors. विषय आहे English, maths, science, social studies. त्यानंतर आहे PGT, post graduate teachers. विषय English, Hindi, physics, chemistry, maths, biology, accountancy, economics, business studies, computer science. त्यानंतर आहे पदाचे नाव कोचिंग एक्सपर्ट्स. शैक्षणिक पात्रता आहे JEE, NEET, CA/CS, soft skills. त्यानंतर आहे पदाचे नाव PTIS oblique sorry comma sport coach, all sports, yoga. त्यानंतर आहे इंटरप्रिनरशिप. शैक्षणिक पात्रता आहे financial literacy, design thinking and innovation, robotics, AI, machine learning. त्यानंतर आहे पदाचे नाव co curricular, art, craft, dance, music oblique tabla, theatres. त्यानंतर आहे पदाचे नाव foreign languages, German and French. त्यानंतर आहे others, librarian, nurse, counsellor, special educator. त्यानंतर आहे पदाचे नाव lab assistants, science lab, maths lab, computer labs. त्यानंतर आहे शेवटचे पद supporting staff, IS, welder, electrical, CCTV oblique elevator maintenance. Information, सूचना. Note: qualification sought are as per CBSE norms. गुणवत्ता CBSE नॉर्मनुसार असायला पाहिजे. The ability to communicate in English is essential. इंग्रजीमध्ये कम्युनिकेशन, संवाद साधणे महत्त्वाचे आहे. Apply if suitably qualified only. आणि जर तुम्ही असे गुणवत्ताधारक असाल तरच अप्लाय करा. Shortlisted candidate will only be called for an interview for the session 2025-2026. निवड झालेले उमेदवार शैक्षणिक सत्र 2025-26 करता मुलाखतीला बोलावण्यात येईल. An application written in the candidate's handwriting along with complete biodata and recent passport size photograph should be delivered before 10th February 2025 to the school office at the following address or email. खाली दिलेला ॲड्रेस किंवा ईमेलवरती 10 फेब्रुवारी 2025च्या आत उमेदवारांनी स्वहस्ताक्षरात लिहिलेला अर्ज आणि त्याचबरोबर कंप्लीट बायोडाटा आणि नुकतेच काढलेले छायाचित्र शाळेच्या ऑफिसमध्ये 10 फेब्रुवारीच्या आत पोचवायचे आहे. ॲड्रेस आहे Saint Vincent Pallotti School, Pallotti Avenue, Besa Pipra Road, Besa, Nagpur 440037 आणि हा ईमेल ॲड्रेस दिला आहे.